15 ऑगस्ट 1947 साली स्वातंत्र्य मिळालं. तसेच 26 जानेवारी 1950 साली एक प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून अस्तित्वात आपण आलो. या उदात्त मूल्यांचा भावी पिढीला परिचय व्हावा व त्यांच्यात राष्ट्रप्रेम निर्माण व्हावे या उदात्त हेतूने माननीय श्री जयसिंह शंकरराव मोहिते पाटील यांचे संकल्पनेतून प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याचे मोठ्या दिमाखात आयोजन करण्यात आले. दिनांक 26 जानेवारी 2013 रोजी महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री माननीय श्री विजयसिंह शंकरराव मोहिते पाटील यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. दिल्लीच्या राजपथावरील संचलन सोहळ्याच्या धर्तीवर अकलूज येथील महावीर पथावर भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या वैभवशाली इतिहास सांगणारा प्रेरणादायी चित्ररथांचे आयोजन करण्यात आले होते. या देखण्या सोहळ्यासाठी अकलूज पंचक्रोशीतील हजारो नागरिक उपस्थित होते. 26 जानेवारी 2014 रोजी पुन्हा एकदा माननीय बाळदादा यांच्या कल्पक नेतृत्वाखाली शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने श्री विजयसिंह मोहिते पाटील क्रीडा संकुल येथे भव्य दिव्य स्वरूपात आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात विविध शाखांमधील NCC, MCC, scout guide व घोष पथकातील विद्यार्थ्यांनी दिमाखदार संचलन केले. यावेळी भारतीय संस्कृतीचे व राष्ट्रप्रेमाचे दर्शन घडविणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रमांचे सादरीकरण झाले. माननीय बाळदादा यांच्या मार्गदर्शनाखाली सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांच्या जन्मशताब्दीचे औचित्य साधून 26 जानेवारी 2017 रोजी अकलूजच्या महावीर पथावर प्रजासत्ताक दिन व चित्ररथ सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. दिल्लीच्या राजपथाच्या धर्तीवर भव्य दिव्य असा संचलनाचा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच भारतीय स्वातंत्र्य लढा, स्वतंत्र भारताची औद्योगिक, वैज्ञानिक, शैक्षणिक, सामाजिक, सामरिक सामर्थ्य, पर्यावरण चौफेर प्रगतीचे दर्शन घडविणाऱ्या चित्ररथाचे भव्य दिव्य स्वरूपात सादरीकरण करण्यात आले. माननीय बाळदादा यांनी या प्रजासत्ताक दिन सोहळ्याचे आयोजन केले होते. या अतुलनीय कार्याबद्दल आदरणीय बाळदादा यांना आमचा मानाचा मुजरा.